आई.
नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे आता साडेपाच वाजलेत आणि आपण आहोत मालवणला. तर मालवणमधून आता आपल्याला जायचं आहे मसुरेला. तर आज खास म्हणजे आंगणेवाडीची जत्रा. तर आपण थांबलो आहे मालवण डेपोपासून पाच मिनटं अंतरावर. तर आता मी मालवण डेपोकडेच चाललो आहे. समोर जी गाडी दिसते ना, आंगणेवाडी यात्रा स्पेशल, हे बघा, अशा या बऱ्याचशा गाड्या आज मालवण डेपोमधून सोडलेल्या आहेत खास आंगणेवाडी जत्रेसाठी. त्या गाड्या दरवर्षी म्हणजे ज्या दिवशी आंगणेवाडीची जत्रा असते भराडी देवीची, तेव्हा या गाड्या अशा सोडलेल्या असतात. खास करून लालपरीची सेवा असते त्या दिवशी. हाय, नमस्कार. तर हा मालवण डेपो. तर आपल्याला डेपोमधून बसेसने पण तुम्ही जाऊ शकता किंवा मग रिक्षाने पण जाऊ शकता. तर आज आई वगैरे आहे.
आणि अवनी आणि पप्पा आणि मम्मा अजून एक काकी.
हा म्हणे हो हां हो हो. तर हा समोर पूर्ण मालवण बसस्थानक आणि त्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला दिसतंय का, तिकडे लाईनमध्ये जर उभं राहिलो आपण तर बसमध्ये आपल्याला बसायला मिळतं. बसेस पण आहेत अवेलेबल, एक दहा दहा पंधरा पंधरा मिनिटांनी बसेस आहेत.
पप्पा तिथे पास आहे पेपरवर.
आणि आज आपली पूर्ण फॅमिलीज आहे. आई कुठे आहे? आई पाठी बसली आहे एकदम आरामात. ते गेले. हां, इकडे आई आहे, मयुरी आणि मी आणि अवनी ना. तर फॅमिली आहे म्हणून आज जर आम्ही रिक्षाने चाललो आहे.
बघा
या बघा, गाड्या कंटिन्युअसली चालू आहेत मालवण आंगणेवाडी.
इथे बसायला
हो हो, दहा दहा मिनिटांनी गाड्या असतातच कंटिन्युअसली.
तिथे बसायला दिले त्याने.
हो हो. रात्री दर्शन किती वाजेपर्यंत असतं लास्ट?
दर्शन तुमचं आता ह्या कंटिन्यू चालू.
सकाळपर्यंत? अच्छा. आणि इथे आपण राहिलो आहे सारा होमस्टेमध्ये. मालवणपासून आंगणेवाडी साधारण दहा बारा किलोमीटर आहे. आणि बसेस तशा अवेलेबल असतात, पण कसं गर्दी असल्यामुळं मग नेहमीच बसायला भेटेल की नाही गॅरंटी नाही. तर असं फॅमिली असेल तर रिक्षाने वगैरे जाऊ शकता. तीनशे साडेतीनशे रुपये साधारण घेतात. आणि इकडे या बाजूला कांदळवन बघा, दोन्ही बाजूला आहे.
चला फायनली पार्किंगच्या इथं आम्ही पोहोचलेलो आहे. इथपर्यंत रिक्षावाल्यांनी सोडले. पार्किंग बघा केवढी मोठी आहे. साधारण मला वाटतं अजून नाही ना करून एक दीड किलोमीटर आपल्याला चालायचं आहे. एस टी स्टँड थोडासा पुढे आहे, बाकी प्रायव्हेट पार्किंग पाठीमागे आहेत. या बघा इकडं एस टीसाठी खास सोय केलेली आहे. आणि इकडे डोंबाराचा खेळ सुरू आहे. आता जाताना गाड्या सर्व खाली जाणार. रात्री नऊ दहा नंतर मग हळूहळू हळू पब्लिक सगळा रिटर्न जातो. जाताना बघूया एस टीने जायचं की रिक्षाने जायचं माहिती नाही, बघूया. तर इथून पुढे एक किलोमीटर तरी आपल्याला चालायचं आहे. इथून पुढे गाड्यांना एंट्री जरा पण नाही आहे. आता रस्त्याच्या दुतर्फा अशी आपल्याला शॉप्स पाहायला मिळतील. भरपूर काय लहान मुलांची खेळणी आली, खाण्याच्या गोष्टी आल्या, त्यानंतर घरातल्या घरगुती किचनच्या गोष्टी आल्या, शोच्या गोष्टी आल्या, बऱ्याच काय काय. इकडे स्वेटर वगैरे आहेत बघा. बरेचसे भाविक आता दर्शन घेऊन रिटर्न चालले. इकडे नाश्त्याची वगैरे सोय सुरू आहे.
स्वागतम सुस्वागतम सहर्ष स्वागतम.
हम्म चटई आहे चटई. हे बघा शॉपिंग करून निघाले. इकडे आईस्क्रीम आहे. या बाजूला काय आहे, नाश्त्याची उत्तम सोय.
मुंबईला आहे मुंबईसारखं सगळं आहे. पाणीपुरी,
हम्म
पाणीपुरी बरेच.
पहिला मी दर्शन घेतो, मग या बाकीच्या गोष्टी नाश्ता वगैरे नंतर बघू. इकडे खलबत्ते आहेत, पाट्या, खलबत्ते, तवे, कढई सगळं आहे.
आणि आणि पॅन.
आणि पॅन, हां पॅन पण आहे.
लाभेस केली जर कुठे असतील लाभेस केली जर कुठे असतील तर तात्काळ त्यांनी पोलीस नियंत्रण कक्षाच्या इथे संपर्क साधायचा आहे. त्यांचे नातेवाईक इथे वाट पाहत आहेत.
या बाजूला इकडे चटई आहेत.
आंगणेवाडीच्या जत्रेसाठी आहे ना लाखो लोक येत असतात दरवर्षी. एकदा का तारीख फिक्स झाली की सगळ्यांच्या बुकिंग चालू होतात. आई पण पहिल्यांदाच आले. आई गर्दी आहे ना भरपूर? हां, भांडी आहे तिकडे, भांडी
ना सेम.
यातला अवनी नंतर घेऊया. हां, काय तुला पाहिजे?
मला लायन हवाय.
लायन चालेल. श शंभर रुपयाला सगळं आहे.
आणि पोपट आणि उशी. काय दिसतंय?
काय आहे?
खेळायला.
हो,
तुला खेळणेच दिसणार, बाकी नाही.
अवनीने ओम काढलाय. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. <laughs> अवनी कंटाळले वाटतं. आणि इकडे लाईन सुरू झाले, हे बघा. म्हणजे भरपूर पाठी लांब आहे, मला वाटतं एकाच किलोमीटर असेल मोठीच्या मोठी लाईन. लाईनीमधून मी बाहेर आलो आहे आणि मोठीच्या मोठी लाईन आहे. समोर बघताय का आई भराडी देवीचं मंदिर आंगणेवाडी. मस्त फुलांची आरास केलेली आहे. वरती गर्दी बघा. या बाजूला इकडे दीपस्तंभ बघा. पूर्ण मंदिर एकदम पाहण्यासारखं असतं. चला मंडळी, दर्शन झालं फायनली. ही इकडे लाईन दिसते का तुम्हाला? अशी ही लाईन असते. साधारण आपल्याला एका तास गेला, पण दर्शन छान झालं. आणि हे समोर दिसतंय हे आई भराडी देवीचं मंदिर आहे. पूर्ण डेकोरेशन आहे सध्या. पूर्ण मंदिर आपल्याला पाहता येणार नाही, पण फुलांनी आणि रोषणाईने सजवलेलं आई भराडी देवीचं मंदिर. चला, आईला घेऊन आलेलो, छान दर्शन झालं. आता जरा बाहेर जाऊया जत्रेमध्ये. दर्शन झालं का मस्त? आईचं नशीब चांगलं आहे, छान दर्शन झाला मस्त एकदम.
मस्त झालं, द- समोरून बघायला भेटलं मस्त देवी.
हो हो हो, चला दर्शन झालंय. अवनी कुठे जायचं आता? खेळायला जायचं आहे
तिला जत्रेत जायचंय खेळायला, जत्रा हवे जत्रा.
जत्रा. चल जाऊया, बघूया कशात बसू शकते काय.
त्यासाठी आले ना स्पेशल जत्रेसाठी.
ओके चला.
ए चला.
गर्दी बघा किती आहे. दर्शन आपलं छान पद्धतीने झालंय. जरा अवनीला जत्रेत फिरवूया. या बाजूला इकडे बरंचसं खाण्यासाठी आहे. चाळीस रुपये प्लेट आहे भजी. खाण्याची एकदम लज्जत आहे. आता इकडे मंचुरियन घेत आहे मयुरी, पन्नास रुपये. इकडे जत्रा आहे. आकाश पाळणा बघ अवनी इकडे, आकाश पाळणा.
हा छोटा आहे का?
ओम आरामात जाऊ द्या. बुम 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 बुम. इकडं पन्नास रुपयात अवनीची बाईक राईड चालू आहे. पन्नास रुपये, पन्नास रुपये. बुम बुम. ओ आई ह्याच्यात बसते का? ह्याच्यात, त्याच्यात त्याच्यात ब्रेक डान्स. या बाजूला इकडे ब्रेक डान्स आहे, इकडे आकाश पाळणा आहे मोठाच्या मोठा. हा बघा, दोन तीन टाईपचे आकाश पाळणे आहेत इथे. ट्रेन जोरात आहे. येथून मंदिराचा कळस बघा किती सुंदर दिसतोय. जत्रेमध्ये आहे आपण आणि इथे आपण मगाशी दर्शन घेतलं आई भराडी देवीचं मंदिर.
शंभर रुपये. सेल सेल सेल. कोणताही टेडी घ्या फक्त शंभर रुपये. कोणताही टेडी घ्या फक्त शंभर रुपये. कोणताही टेडी घ्या फक्त शंभर रुपये.
काय पाहिजे तुला अवनी? टायगर,
सेल सेल सेल. कोणताही टेडी घ्या शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये.
जिराफ,
कोणताही टेडी घ्या शंभर रुपये,
टायगर घ्यायचा.
जिराफ की टायगर?
फक्त शंभर रुपये.
ती टायगर पण मागेल.
टायगर कुठे आहे?
हा, त्यांना विचारा आहे का.
सेल सेल सेल. कोणताही टेडी घ्या फक्त शंभर रुपये. कोणताही टेडी घ्या फक्त शंभर रुपये. कोणताही टेडी घ्या फक्त शंभर रुपये.
सगळं शंभर रुपयाला आहे.
सेल सेल सेल. कोणताही टेडी घ्या शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये. कोणताही टेडी घ्या शंभर रुपये, फक्त शंभर रुपये.
मालवणी खाजा हे शंभर रुपये.
हे हे एवढंच असतं बघ ह्याच्यात
हे बघ ना नाही पहिलं, हे एवढंच असतं का?
काय काय असतं. हे काय आहे? हे काय असतं? हे काय असतं? धर, काय काय असतं मला दाखव. काय काय असतं?
लहान मुलं सोबत असले की काय खरं नाही, काय घेऊ आणि काय नाही असं झालं.
या बाजूला इकडे प्रसाद वगैरे आहेत, बाकी लाडू खाजा वगैरे आहेत. आईची आता अशी शॉपिंग सुरू आहे. काय आहे?
प्रतीक
मस्त आहे ना? काय आहे ते?
प्रतीक गावडे, दर्पण मालवणकर,
वाळूमध्ये खेळाय ना, वाळूमध्ये समुद्रावर. हम्म. आपलं दर्शन झालं आहे, पण अजूनही भाविक असे रात्रभर येत राहणार. आणि या बाजूला इकडे वरच्या बाजूला बघताय का लाईन आहे, तर या लाईनमधून आपल्याला बराच वेळ जसं जसं उशीर होत जाईल तसं तसं लाईन वाढत जाते. आपल्याला एका तास गेला.
संपर्क साधायचा आहे.
जा बघ मालवणी खाजा कसा आहे हो दादा?
टेस्ट
कसं आहे? साठ रुपये पाव. घे टेस्टिंग कर बघ.
हा दे.
रात्रभर अशी ही भाविकांची गर्दी चालू राहणार आणि खास करून तुम्हाला हा मालवणी खाजा प्रत्येक ठिकाणी बघायला मिळेल. फेमस आहे आणि खूप छान लागतो खायला. इकडे आलो की शक्यतो आम्ही घेऊनच जातो. इकडे बोर्ड आहेत मस्त, आई भराडी देवी, हे बघा नाव वगैरे पाहिजे असेल लाकडातली तर घेऊ शकताय. चला रिटर्न प्रवासात फायनली संदेश आपल्याला भेटला.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
बर, हा आत्ताच आलो.
आत्ताच येतोयस ना तू?
सन्मुख भेटला मला तिथे.
By the way Sanmukh, Sanmukh vlogs ना?
Sanmukh, हो सन्मुख विलॉग्स.
सन्मुख आपल्या गावाला <laughs> गावाला.
देवरूख देवरूख देवरूख
हां, तर हा पण आलाय. कुठे भेट रेट झाली?
आता इथे काय बस स्टँडला झाले.
अच्छा अच्छा, ओके.
मी एकटाच आलो तिकडून. माझं टायमिंग नाही, नेटवर्क नव्हतं तरी गाठ भेट झाली.
संदेश कसा दुपारी तिथे आलेला आपल्या सारा होमस्टेवरती, पण जरा निवांत चाललेला आराम.
मी झोपलो ना आणि नंतर <laughs> तू निघालास.
हां, आम्ही आम्ही पुढे आलो, बोललो लवकर जातो, आरामात दर्शन घेतो.
आता मी आरामात सगळं येतो बघून वगैरे.
तो काय सकाळी ये आता, सकाळी ये म्हटलं.
हा चालेल.
चला चौकात जावा. हां चल बाय बाय. लस्सी घ्या लस्सी, बोला बोला. लस्सी लस्सी
लस्सी, बदाम शेक काय घ्यायचं? बोला मामा.
कशी आहे जलेबी?
सत्तर रुपये पाव, सत्तर पाव.
हां काय घेते खायला?
नाही
आता खायला घे पण.
आई खाय ना.
हां गरमागरम जलेबी.
संपर्क साधायचा आहे.
मुनीला टायगर हवाय. हवा समोर टायगर आहे. चल जा तिकडं राईटला चल, उजवा उजवा उजवा. हां टायगर टायगर घे बाबा, टायगर घे एकदा. हां हा काय वर टायगर आहे? अहो नाही, हा बघ टायगर आला, टायगर.
असं मोठं वाजत तर नाही आहे.
हा कसं आहे म्हणे टायगर? हा गावचे बिबट्या पळून जातील ना? आहे का गावचे बिबट्या पळून जातील ना? <laughs> हा चल. हा
हा बरा होता, तो मस्त आहे शंभर.
हो मस्त आहे डिझाईन ना?
ठेवायला छान आहे, घेऊन ठेवले तर आपण ना फंक्शनला लावायचं.
हो हा छान आहे.
कांबळी व योगिता कांबळी जर कुठे असतील, आवाज ऐकत असतील तर तात्काळ पोलीस कक्षाच्या इथे यायचं आहे.
शॉपिंग चाललंय. अवनीचा जसा टायगर भेटला तशी खुश झाले अवनी. बोलते भरपूर दिवसांनी भेटला ना अवनी?
ऐश्वर्या महेश तोडणकर आसरा, मनसी महेश तोडणकर आसरा, जवळपास
हा हा बघतोय ना, भेटतोय ना तुला?
आपल्या गाडीजवळ जायचं आहे.
हो हो. बाय the way इकडे बरंच काय काय तिळाचे लाडू आहेत, बुंदी लाडू आहे, घिवर आहे. मेन खास आकर्षण खाजा. ॲक्च्युली आपण आता बस स्टँडच्या इथे पोचतोय. आईला चप्पल वगैरे बघते मगापासून, काय पसंत येत नाही. पसंत आली तर घेऊ. मगापासून दोन तीन ठिकाणी बघितली, म्हणजे पसंत नाही आले. बरेचसे ऑप्शन आहेत इकडे. वीस रुपये एक द्या ना.
मीठ पाहिजे.
हा मीठ मारा त्यावर.
चांगली स्वस्त चटाई घ्या, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये. बघा इकडे ब्रँडेड शंभर रुपये चटाई या.
दीदी बघ, दीदी बघ. चला फायनली आपण आता बाहेर आलो एस टी स्टँडच्या इथे. मगाशी रिक्षाने आलेलो, पण आता जाताना गर्दी कमी आहे, तर आता बसने जाऊया. Anganewadi यात्रा स्पेशल आपली लालपरीची सर्व्हिस. भरपूर गाड्या इकडे उभ्या आहेत बघा लाईनीमध्ये. जसं जसं नंबर लागेल तसं तसं चढूया. त्या बाजूला इकडे वेगवेगळ्या ठिकाणच्या जशा जशा गाड्या आहेत तसं तसं लाईनी आहेत. तर आपल्या मालवणसाठी सध्या सात आठ नंबर आहेत, तर गाडी आली की लगेचच जाऊ. हे बघा वेगवेगळ्या ठिकाणाच्या वेगवेगळ्या बसेस इकडे लाईनमध्ये लागलेल्या आहेत. चला बघूया आपला कधी नंबर लागतोय. दर्शन छान झालं. इकडे मयूर आहे, मजा आली का?
हो, वेगळं काहीतरी.
मस्त दर्शन झालं. आई तर मला वाटतं मोठी सगळ्यात जत्रा असेल ना तुझी आतापर्यंतची?
हो,
हां
मुंबई आणि इकडे लय खूप फरक आहे जत्रा.
हां आईची सगळ्यात मोठी जत्रा, ते पण छान दर्शन झालं. हं?
ती पण ती पण बघते तुला, ती पण बघते.
ती बघ, जर तुम्हाला बसायचं नसेल ना तर स्टँडिंगसाठी तर थांबायची गरजच नाही, बसेस लागलेल्याच असतात.
एकोणतीस अकरा आंगणेवाडी आचरा देवगड.
एक आता गाडी गेली मालवणची, दुसरी गाडी इथे लागेल, बघूया ही येते ती कुठली लागते काय माहिती. एक आले.
आले आले, बहुतेक मालवण आले.
बस क्रमांक सोळा त्रेपन्न आंगणेवाडी मालवण, सोळा त्रेपन्न आंगणेवाडी मालवण.
मालवण, चला मालवण हो आपले चल. रात्रीचे नऊ वाजलेत, बसायला जागा भेटली फायनली. आईने विंडो सीट पकडले पुढे, अवनीने इकडे विंडो सीट पकडले. अवनी अवनी आहे का?
अवनी हाय का?
चला फायनली आलेलो आहे मालवण डेपोमध्ये. या बाजूला अजून जर बघितलं ना तर अजूनसुद्धा जी लाईन आहे ती आहे आणि ही लाईन वाढत जाते जशी जशी रात्र होते. बरेच जण आता नऊ दहा अकरा वाजेपर्यंत दर्शनासाठी जातात आणि रात्री मग जत्रेमध्ये वगैरे एन्जॉय घेत असतात. इकडे बघताय ही स्पेशल बस असतात, चालू असतात या या गाड्या आज रात्रभर असणार. रात्रभर ही सर्व्हिस लालपरीची चालू असते. बघा अजून एक गाडी आली आणि या बाजूला इकडे लाईन आहे. चला आपण आता आलो आहे मालवण डेपोमध्ये. आता इथून आपल्याला चालत जायचं आहे सारा होमस्टेला. पाच मिनिटावरच आपला स्टे आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही आहे. मालवण बसस्थानक. चला फायनली डेपोपासून एक पाच मिनटं पकडा चाललात की आपण येऊन पोचलो आहे सारा होमस्टे. हे कॉन्टॅक्ट्स आहेत, हे बघा. यायचं असेल कधी मालवणला तर इथे राहण्याची आणि जेवणाची उत्तम सोय आहे. चला मंडळी, फायनली परत रूमवरती आलेलो आहे. अवनीची भरपूर शॉपिंग झाली. टायगर कुठे असं लपला, लपून बसलाय तो. हां
मी बोलू शकत.
अच्छा, या अवनीचे काय भांडी वगैरे आहेत, काय काय आता बनवणार आहे अवनी?
वीजचं ते खरडवायचं, पुडी सारखं असतं.
पाणी मारायचं आहे, पाणी मारायचं आहे ना,
माझ्या पाणीवाला
झाडा झाडांना
असं पाणी मारायचं झाडांना.
लाला.
हम्म. आईला आवडली की नाही जत्रा?
आवडली.
हां लय लांब ना? हम्म. लांब म्हणजे बरेच लोक पण लांबून येतात ना, मग देवी पण लांब. टोमॅटो
तिचं काय काय
ओके. चला झालं फायनली दर्शन. छान भराडी देवीचं दर्शन झालं. ॲक्च्युली नवसाला पावणारी देवी आणि खूप मोठी जत्रा असते. महाराष्ट्रातून महाराष्ट्राबाहेरून पण भाविक येतात. ऑब्विसली सिंधुदुर्गाचा तो निम्मा पब्लिक असतोच, बाहेरून पण बरेच जण असतात आणि वर्षभर वाट बघितली जाते या जत्रेची. आणि या जत्रेनिमित्त प्रत्येक भाविक आपापल्या परीने येऊन दर्शन घेतो आणि मग पुढच्या वर्षीची वाट बघत असतो. यावेळेस मालवणला वगैरे येत आहे ना, तर ॲडव्हान्समध्येच रूम वगैरे बुक करा, कारण शक्यतो बऱ्याच जे रूम्स आहेत, हॉटेल्स आहेत ते बुक असतात. तर चला मंडळी, तात्पुरत्या स्वरूपात आता हा व्हिडिओ ते थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. आणि बाय बाय कर, इकडे बघून हे बघ,
Bye bye. Bye bye.
Bye bye Mayuri, bye I, bye bye.
Bye Bye.
चला.